हाय, जयश्री राम. तर आज ना आज जे आहे ते आज कहाणी जी आहे, छान अशी कहाणी नाही का म्हटल्यासारखं की सांगूया. तर हे प्रेमानंद महाराज जे आहे ते खूप मी म्हणजे जे आहे त्यांचं जे प्रवचन ऐकत असते किंवा ते काही सांगत राहिले तर ते मी म्हणजे आत्मसात घेत असते, असं आहे. तर त्यांच्याकडूनच एक कहाणी म्हटल्यासारखं त्यांचा एक व्हिडिओ बघितला तर ते एक म्हणजे नाही का एक कहाणी म्हटल्यासारखं एक जे आहे ते सांगितले, तर मला खूप म्हणजे असे म्हणजे वाटले की अरे खरंच असं आहे. तर <clears throat> म्हणून वाटत आहे की ठीक आहे. तर एक नाही का राज्य असते, राज्य असते छान असं मोठा राजाचं राज्य असते. तर त्यांचा मुलगा, जो राजाचा मुलगा आहे सुधन्वा, तर तो इतका म्हणजे कृष्णभक्त जे म्हणत आहे खूपच मोठा असा कृष्णभक्त असते आणि इतका छान म्हणजे धनुर्धारी, इतका योद्धा छान असा की खरंच त्याला कोणीच असं परास्त करू शकत नाही. इतका म्हणजे छान असं जे अर्जुन आपण म्हणतो, अर्जुन कर्ण त्यांच्यासारखाच तो धनुर्धार असते छान असं आहे. तर असं आहे. तर तेच म्हणत आहे की इतका म्हणजे चांगलं ते म्हटल्यासारखं नाही का की छान असं म्हणजे प्रभावित झाल्यासारखी ती कहाणी असं आहे. तर मला म्हटलं सांगू बोलावं आपण पण. तर असं आहे. तर तेच म्हणत आहे की का म्हणजे धनुर्धार इतका इतका म्हणजे तो हे म्हटल्यासारखं की कृष्ण भक्त असं होतं. तर तेच आहे की तर असं आहे. तर जेव्हा जे आहे अर्जुन, जे युधिष्ठिर आहे, जे सहदेव नकुल जे आहे आणि द्रौपदी, त्यांनी जेव्हा बाहेर म्हणजे नाही का त्यांना जेव्हा बाहेर दुसरं राज्य देत असतात की राज्य तुम्ही बसवा बा, आहे की नाही, त्या टायमाला ते इंद्रप्रस्थ तुम्हाला आठवत असेल, ते महाभारतामध्ये आपण बघितलं इंद्रप्रस्थ. तर ते त्यांचं जे निर्माण झालं असते आणि ते यज्ञ करायचं असते त्यांना. यज्ञ जसं तुम्ही पाहिलं असेल की जेव्हा रामजी नाही का यज्ञ करत असतात तेव्हा ते घोडा सोडतात, ते लवकुशला भेटते असं आहे. तर त्यांच्यासारखं ते पण असं यज्ञ करणार होते, आपल्या म्हणजे नवीन वस्ती बनत आहे तर ते यज्ञ करणार होते. तर तेव्हा नाही का ते घोडा सोडावा लागते म्हणते, असं आहे. तर ते यज्ञ जे आहे नाही का, तर ते घोडा सोडला की मग ते घोडा ज्यांनी पकडला तर ते युद्ध करण्यासाठी आपण हे करतो म्हणते की नाही का त्यांना म्हणजे नाही का सूचना करतो किंवा आदेश देतो म्हटल्यासारखं, किंवा त्यांच्या घोडे म्हणजे जे आहे घोडा कोणी पकडला तर नाही का युद्धाचं म्हणजे हे केल्यासारखं नाही का घोषणा केल्यासारखी असं आहे. तर काय होते की जे आहे सुधन्वा, तर तो त्यांच्या ज्या राज्यामध्ये तो घोडा येऊन राहतो, म्हणजे ते लोक पकडतात त्याला, जे आहे ते युधिष्ठिर आणि जे अर्जुनचे जे युद्ध म्हणजे जे नाही का यज्ञ होत राहते, तो घोडा सोडतो, तर त्यांच्या राज्यामध्ये येऊन तो घोडा थांबतो आणि ते पकडतात, ते सैनिक वगैरे ते लोक असे पकडतात, असं आहे. तर तो घोडा त्यांच्या ह्याच्यामध्ये येतो. मग ते आता युद्धाची ललकार, घोडा आला आहे आणि त्यांनी पकडला आहे, तर युद्धाची जी आहे घोषणा म्हटल्यासारखं. तर मग ते पकडलं, आता मग घोषणा द्यावं लागते, घोषणा देत असतात. तर सगळेजण असं बाहेर जे आहे सैनिक वगैरे असे बाहेर, राजा नाही का असा बाहेर निघून बघतो आणि सगळ्यांना घोषणा देतो की लवकर या, आपल्याला युद्धाची तयारी करायची आहे, आपल्याला सगळं करायचं आहे, असं तसं. पण आणि कोणी जर नाही आलं, ते जे म्हणतात ना की बाहेर जी आपण घोषणा करत आहोत किंवा बाहेर कोणतं काही बोलणं राहिलं, तर जर कोणी त्या टायमाला जर नाही आलं, तर त्यांनी असं म्हणजे आदेश दिला की खोलत्या जे गरम तेल आहे त्या गरम तेलमध्ये तुम्हाला टाकण्यात येईल, तुम्ही नाही आल्या वेळेवर तर, असं म्हणजे ते सूचना दिली जाते की या टायमाला या युद्धाला तयार व्हा असं म्हणून. तर तो जो सुधन्वा आहे, जो राजाचा मुलगा आहे, तो इतका म्हणजे लीन भक्तीमध्ये की खूपच म्हटल्यासारखं तो आपलं कृष्ण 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 नाम जप करत असतो, असं आहे. तर तो नाही येत त्या टायमाला, म्हणजे नाही नाही का, नवीन नवीन त्याचं लग्न पण झालं असते, तर तो नाही येत त्या टायमाला. तर सगळेजणं मग राजा असं म्हणतो की सगळेजणं आले आहे आणि हा काहून नाही, सुधन्वा काहून नाही आला आहे, सुधन्वा काहून नाही आला आहे. तर मग जे लोक त्याचे सैनिक आहे, जे राजाचे सैनिक आहे, ते त्यांना ते त्या नाही का ते सुधन्वाला जाऊन म्हणजे बोलतात की अरे महाराज बोलवत आहे तुम्हाला, असं तसं म्हणून. तर असं आहे. तर ते आदेश देतात, ते ठीक आहे. तर त्याला माहीत होते की आता मला तर वेळ झाला आहे असं तसं म्हणून नाही का. तर आणि असं पण आदेश देतात की अरे आपल्याला तो घोडा पकडला आहे, तर आपल्याला युद्धाला जायचं आहे असं वगैरे म्हणून नाही का, असं पण आदेश देत असतात. तर असं आहे. तर सांगतात मग ते जे आहे सुधन्वा जातो बाहेर. मग ते म्हणतात की एवढा वेळ का लागला तुला, असं झालं तसं झालं. तर मग राजा म्हणतो की सगळ्यांना हा नियम लागू आहे, तुला खोलत्या उभ्या तेलामध्ये टाकतो बा, तू एवढा लेट काहून आला, असं तसं. म्हणजे मग त्याला त्याच्या आईला आणि आपल्याला युद्धाला जायचं आहे असं तसं म्हणून नाही का, असं म्हणून तो मग ते म्हणत त्यांना इतका म्हणजे ते कृष्णभक्त राहते, इतका कृष्णभक्त की कृष्ण कृष्ण कोणी काही बोललं तरी कृष्ण कृष्णच करत राहते तो, असं आहे. तर त्याला वेळ होतो, तो जातो. मग त्याला ते म्हणते ना सगळ्यांना नियम लागू, राजाचा जे नियम आहे ते सगळ्यांना लागू म्हणल्यासारखं. तर तो मग त्याला ते म्हणते ना की त्याचा जो कृष्ण भक्ती पाहून जे दोन जे ऋषीमुनी आहे तर ते त्याला खूप जडतात.
असं म्हणून. तर इतकं म्हणजे त्यांचं म्हणजे ते मस्तत ना की जळणं म्हणा किंवा त्याचं म्हणजे जे म्हणत आहे की त्यांना हे करणं की हा कसा होऊ शकते, असं कसा भक्ती करू शकते, असं तसं म्हणून नाही का राहते कोणी कोणी. तर असं आहे. तर ते दोन ऋषीमुनी ते त्याला खूप म्हणजे असं हे करतात, जळतात त्याला. तर तेच मग राजाला भडकवायचं, अरे हा लेट आला, याला खोलत्या वेळी तेलामध्ये टाका, असं झालं तसं झालं असं म्हणून म्हणतात. पण तेच म्हणत आहे की जसं भक्त प्रल्हाद त्याला कुठंही कशातही टाकलं तरी तो नामजप करत होता, तर सगळ्या याच्यातून तो बाहेर निघाला. तशासारखं तो जसं म्हणत आहे की सुधन्वा तो नामजप कृष्णाचा नामजप करत होता, तर त्याला असं खोलत्या हुव्या तेलमध्ये टाकलं तर त्याला काहीच झालं नाही, त्याला काहीच झालं नाही. तो नामजप करत होता, त्याला काहीच झालं नाही. आणि मग लोकं असे विचार करायला लागले आणि त्याचं नामजप चालूच, जे खोलती हुई कढई आहे आणि ते तेल टाकलं होतं ते त्याचं नामजप त्या तेलामध्ये टाकल्यावर त्याचं नामजप नामजप जे आहे कृष्ण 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 चालूच असं म्हणून. तर काय झालं माहीत आहे का की मग सगळेजण आश्चर्यचकित झाले, अरे असं कसं, याला काही होत का नाही एवढं, म्हणजे याच्यामध्ये याला दंड द्यायचा आहे, हा आला नाही लवकर असं म्हणून सगळेजण म्हणायला लागले. तर काय झालं माहीत आहे का की मग तेच लोकं जे ऋषी आहे दोन त्याला त्याच्यावर जळत होते तेच म्हणायला लागले, अरे याला काय झालं, असं काय झालं. तर जे काय होत आहे म्हणजे आता वाटते ना की काय कसं काय होत आहे. मग एक तोच जी ऋषीमुनी सांगायला लागले की आपण एक नारळ टाकूया याच्यामध्ये, या तेलामध्ये नारळ टाकूया, काय होते म्हणजे या तो त्याला काही नाही होते, याला काय होते असं म्हणून तो. तर ते नारळ जे आहे ते त्यात जे उकडत्या तेलामध्ये ते नारळ सोडतात किंवा टाकतात त्याच्यामध्ये. ते नारळ काय करते असं भडकन उडून ते जे दोन ऋषीमुनी आहे त्यांच्या डोक्यावर जाऊन ते लागते. इतकं म्हणजे त्यांचा माथासुद्धा फुटून जाते, असं म्हणजे एवढं पॉवरफुल म्हटल्यासारखं. तर असं आहे. तर ते त्यांना समजून येते की हा खरंच ही भक्ती करत आहे आणि याच्यासमोर काहीच म्हणजे टिकू शकत नाही असं वगैरे म्हणजे नाही का असं म्हणजे सांगत होते जे प्रेमानंद महाराज की भक्ती म्हणजे इतकं म्हणजे नामजप करा हे ते म्हटल्यासारखं, तर एवढं म्हणजे ते म्हणजे म्हटल्यासारखं तर असं आहे. तर तेच आहे की तर ते त्यांना समजते. मग तेच म्हणतात की दोन ऋषीमुनी जे सुधनवाला जे जळतात आहे की घिना करतात म्हटल्यासारखं, ईर्ष्या करतात, तर तेच मग काय म्हणतात की महाराज याला सोडून द्या, हा खूप मोठा भक्त आहे, आम्ही याला नतमस्तक करतो, त्याला नमस्कार करतात, तुझ्यासारखा भक्त आम्ही पाहिलो नाही किंवा धन्य झालो आम्ही भक्त पाहून तुझ्यासारखा असं तसं म्हणून ते त्याला बाहेर काढतात आणि महाराजला सांगतात की सगळं जाऊ द्या बा असं तसं म्हणून सगळेजण मग नतमस्तक होतात, नमस्कार करतात त्याला. आणि कसं आहे मग महाराज जो आहे तो सांगतो सगळं की आपण असा असा घोडा आपल्या राज्यामध्ये आला आहे, आपण पकडला आहे, आता आपल्याला युद्ध करावं लागेल असं वगैरे म्हणून मग सांगतो. तर ठीक आहे, मग तो जो सुधन्वा आहे जे कृष्ण जाप करत असतो, जो सुधन्वा आहे तो सगळं सगळं समजतो आणि तयार होतो जे आहे की आता मला माझ्या प्रभूला मिळायचं आहे. तो इतका म्हणजे त्याला असं वाटतं की युद्धामध्ये जायची खुशी नाही आहे, जे मी युद्ध करणार आहे त्याची खुशी नाही, त्याला एवढंच समजते की मला माझ्या कृष्णाला भेटायचं आहे, मला देवाला माझ्या त्याला इतकी खुशी, इतकी खुशी की खरंच. तर तो तयारी करतोय, म्हणजे म्हणत आहे ना की युद्धाची तयारी करायला आतमध्ये जातो, बायकोला सांगतो की मला युद्धाला जावं लागेल असं वगैरे म्हणून. तर त्याची नवीन नवीनच लग्न झालं असते. त्याची बायको म्हणते की असे कसे तुम्ही एकदम तयार झाले बा, आत्ताच आपलं लग्न आहे, आपलं म्हणजे म्हणत आहे की आपलं वंशही नाही समोर गेलं आहे असं तसं म्हणजे सांगत असते. तर ते ठीक आहे म्हणते. तर एक दिवस तिच्यासोबत थांबतो तो आणि मग जी आई आहे आपल्या पत्नीसोबत टाईम म्हणते घालवतो तो, म्हणजे नाही का वेळ घालवतो म्हटल्यासारखा आहे एक दिवस बायकोसोबत. आणि मग त्याची आई जेव्हा आई पण येते तर ती इतकं म्हणजे सांगते की किती म्हणजे तुझं धन्य म्हणजे हे म्हटल्यासारखं किती तुझं हे नाही का की काय म्हणते ते तुझं भाग्य म्हटल्यासारखं की तू जाऊन कृष्णाला भेटत आहे, कोणी भेटवू शकत नाही असं तसं, माझ्याकडून पण तू नमस्कार कर असं तसं, म्हणजे माझे भाग्यच खुलले की माझा मुलगा जाऊन भेटत आहे. म्हणजे ती पण आई पण त्याला अशी सांगत असते की खरंच तू धन्य आहे, तुला मिळायला भेटत आहे असं तसं, किती किती वर्ष म्हणजे किती किती म्हणजे आपण जन्म घेतो पण आपल्याला भेटणं होत नाही असं तसं, म्हणजे त्याची आई अशी त्याच्यासमोर व्यक्त करत असते असं आहे. बहीण येते, बहीणही असं म्हणजे नाही का आपली की त्याला म्हणजे आरती ओवाळणं हे करणं ते करणं, बाय म्हणजे सगळेजणं बाया मिळून असं त्याला सांगतात की सगळं म्हणजे जा तू भेट असं तसं म्हणून. आणि तो तर त्याची तर खुशी तर आसमानातच की आता नाही मी भेटणार आहे असं तसं मग वगैरे म्हणून. आणि तो असा जाते युद्धामध्ये जे आहे आपले सैनिक वगैरे घेऊन जाते. तर काय येते तिकून जाते, जे रणभूमी आहे तिथे उभा राहते. तिकून जे म्हणत आहे जी अर्जुनची सेना येते. आता कोण लढणार, कारण की म्हणत आहे ना की युधिष्ठिर ते त्यांचे भाऊ भीम, सहदेव, नकुल, द्रौपदी जे आहे ते एकत्र राहत होते. इंद्रप्रस्थ तयार होत होतं तेव्हा त्यांचं यज्ञ जे आहे चालू होतं ते, तर तेव्हा घोडा सोडण्यात आला, तर तो घोडा यांच्याकडे येते. आणि ते मग आता कोण येणार, धनुर्धर तर अर्जुनच आहे. तर अर्जुन येते युद्धाला. तर आणि इकून सुधन्वा, तर त्याला असं वाटते की हा आता कृष्णालाच घेऊन येईल अर्जुन असं आहे. कारण की ते जे कृष्ण आणि जे अर्जुन आहे त्यांचं म्हणजे एक म्हणजे वेगळं म्हणजे मित्र म्हणा की प्रेम म्हणा की असं म्हटल्यासारखं की नाही का असं. तर ते त्याला असं वाटणार की हा जे कृष्ण आहे ते त्यासोबतच येणार असं आहे. तर अशा गोष्टी आहे. तर नाही तो म्हणजे जे म्हणतात की कृष्ण येत नाही, जे कृष्ण भगवान आहे ते येत नाही, की अर्जुनच येत असते असं आहे. तर तो पाहते जे सुधन्वा आहे नाही आला तर मग त्याच्यासोबत युद्ध करते जे सुधन्वा आहे. तर त्याला जे अर्जुन आहे, मी एवढा धनुर्धर असून म्हणजे ते त्यांचं युद्ध चालू असते एकमेकांना जे नाही का शस्त्र हे करणं, मारणं, बाण मारणं, इतकं म्हणजे मोठे मोठे बाण मारणं, ते म्हणतात ना की ब्रह्मास्त्र हे ते नाही का आपलं त्यांचं चालू असते. तर तो म्हणजे त्याला राग आणण्या म्हणजे त्यांचं चालू असते युद्ध, पण तो जो आहे सुधन्वा तो इतका म्हणजे म्हणता नाही की धनुर्धारी की ते म्हणत आहे की कृष्णाला म्हणजे अर्जुनला आहे तो म्हणजे त्याला थोडंसं मागं हटायला पार पाडतो तो, असं आहे की इतकं म्हणजे त्याला दाखवून देतो की तो म्हणत आहे की मग असं म्हणतो की कृष्ण भगवानला म्हणजे म्हणजे म्हणतात ना की त्याला बोलवावंच लागते, जे अर्जुन आहे त्याला कृष्ण भगवानला बोलवावंच लागते. एवढा म्हणजे तो धनुर्धर असून त्याला म्हणजे कृष्णा सुधन्वा आहे जेवढा धनुर्धर असतो की अर्जुनला तो भाग पाडतो की कृष्णाला बोलवलाच पाहिजे तू, असं म्हणून इतकं म्हणजे छान तो युद्ध करतो, इतका म्हणजे छान तो म्हणजे नाही का की युद्धामध्ये जे धनुर्धर आहे त्याच्यामध्ये तो चांगला असा हे राहतो नाही का, नंबर 1 म्हटल्यासारखं. तर असं आहे. तर त्यांचं ते युद्ध चालू आखरीला मग ते म्हणताय ना की त्याला असा राग आणून टाकतो जे कृष्णाला आहे ते म्हणजे असं म्हणतात ना की राग आणून टाकतो की त्याला बोलवतोस म्हणजे जो म्हणताय ना की मग तो असं जे कृष्ण अर्जुन आहे तो बोलवतोस कृष्ण भगवानला की या प्रभू तुम्ही माझा साथ द्या असं तसं म्हणून नाही का. तर म्हणतात ना की येते मग कृष्ण भगवान आहे ते येते, काय झालं काय तर बघा. मग ते म्हणतात की मग असे शपथा वगैरे घेतात की असं झालं तसं झालं, मी हे करीन ते करीन, म्हणजे नाही का ते त्यांचे जे बोलणं आहे त्यांचं जे संवाद आहे ते त्यांचं चालू असते नाही का असं तसं म्हणून. आणि बाण मारत जात असतात, बाण मारत जात असतात. म्हणजे विचार करा की त्याला इतकी खुशी की कृष्ण भगवान आले आणि मी त्यांच्यासमोर युद्ध करत आहो आणि त्याचं नाम जप आहे ते युद्धामध्ये इतकं चालू, कृष्ण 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 कृष्ण, जेव्हा जेव्हा बाण मारत आहे तेव्हा तेव्हा कृष्ण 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 चालूच. तर कृष्ण भगवानसुद्धा आश्चर्यचकित होतात की हा एवढा कसा धनुर्धारी जो आहे माझ्यासोबत अर्जुन, तो सुद्धा म्हणजे फेल पडत आहे. असं म्हणजे एवढं म्हणजे म्हणताय की भक्तीसमोरच जे म्हणत आहे की नाही का नतमस्तक झाल्यासारखं की खरंच हा इतका म्हणजे माझी हे करत आहे, भक्ती करत आहे, तर मला पण काय करणार, कारण की जे अर्जुन आहे तो पण त्याच्यासोबत पण राहणं गरजेचंच होतं, असं पण आहे. तर इतकं म्हणजे ते पाहिल्याबरोबर मला ना असं म्हणजे शहारेच आले, अरे हो खरंच ते म्हणजे ऐकल्याबरोबर ते प्रेमानंद महाराजचं ऐकल्याबरोबरच एकदम मला हेच वाटायला लागलं की अरेच खरंच. तर इतकं म्हणजे ते बोलणं, पण काय करणार की जे म्हणतात ना जिथं कृष्ण भगवान आहे तिथे जीत होणारच. तर असं म्हणजे त्यांचं बोलणं, संवाद, हे ते, मी हा बाण मारतो, ब्रह्मास्त्र मारतो, हे मारतो, ते मारतो, असं तसं. पण आखरीच्या टायमाला जेव्हा आखरीचा बाण मारतो तेव्हा तो बाण त्याला लागत नाही, पण जे म्हणत आहे ना की बाण तुटून त्याच्या बाण खाली लागत नाही, बाण खाली लागतो. जेव्हा त्यांचं युद्ध होतं ते आखरीचा जो बाण आहे तर तो बाण कसा खाली तुटून खाली पडतो, पण त्याची जे कडी आहे ते उडते उडते आणि त्यांचं जे आहे जे सुधन्वाचा त्याचा वध होतो, असं आहे. तर ते म्हणतात ना की आखरीच्या पण क्षणी तो कृष्ण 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 जेव्हा तो खाली जमिनीवर पडतो, सुधन्वा आहे खाली जमिनीवर पडतो तरी कृष्ण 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 असाच म्हणत असतो. किती म्हणजे ते भक्ती म्हटल्यासारखं. आणि एकदम म्हणजे ते म्हणतात ना की ऐकल्याबरोबर एकदम म्हणजे ते म्हणजे म्हणतात ना की एकदम ऐकल्याबरोबर अंगाला अशी म्हणजे शहारे झाले की खरंच असं आहे, इतकं म्हणजे कृष्ण भक्ती त्यांच्यासमोरच युद्ध करत आहे, त्यांच्यासमोरच त्यांचं नाव घेऊन बाणं मारत आहे. म्हणजे इतकं मोठे मोठे ते म्हणतात ना ब्रह्मास्त्र हे ते त्यांचं कोणतं कोणतं राहते ते, तर ते करून त्यांच्यासमोरच त्याला इतकी खुशी म्हणजे आल्याबरोबर ते कृष्ण भगवानला पाहिल्याबरोबर इतकी खुशी की झालं माझं तर मी तर आता धन्यच झालो आहो, असं तसं म्हणजे सुधन्वा जो म्हणजे विचार करतो असं आहे. आणि नाही का मग जेव्हा ते म्हणजे म्हणतात ना की त्याचा वध होतो, जे आहे सुधन्वा नाही का म्हणत आहे की तो बाण म्हणजे अर्जुनचा लागत नाही बाण, अर्जुन बाण मारतो तर तो बाण त्याला म्हणजे कापून जो सुधन्वाचा बाण कापून अर्जुनचा खाली पडतो ते दोन्ही बाणं, पण त्याचं जे टोक आहे जे अर्ध तुटून त्याचा टोक फक्त त्याला लागते असं आहे. तर असा प्रकार आहे. तर तेच म्हणत आहे की असं टोक लागून फक्त तो खाली पडते. तर तेव्हा पण तो नामजपच करत असतो, कृष्ण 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 कृष्ण. मग ते कृष्ण भगवान येऊन त्यांना म्हणजे म्हणजे ते सुधन्वाला तू धन्य आहेस, तुझं सगळं म्हणजे जे आहे तुझं मान्य आहे असं तसं त्याला आशीर्वाद देतो छान. आणि हेच म्हणल्यासारखं की खूपच म्हणजे भक्ती तुझी खूप म्हणजे अपार आहे असं तसं म्हणून त्यांना म्हणजे सुधन्वाला आहे आशीर्वाद देतो. आणि जे राजा होते म्हणजे त्याचे बाबा होते जे राजा नाही का राजा त्यांच्या त्या सुधन्वाचे जे बाबा होते त्यांच्याकडे जाऊन कृष्ण भगवान असे पण म्हणतात की सगळं सगळं तुम्ही त्याचा म्हणजे खंत नको माना असं तसं म्हणून नाही का तो नाही का चांगलंच म्हणजे धनुर्धारी होता असं वगैरे म्हणून कृष्ण भगवान त्यांच्याकडे जातात आणि सगळं म्हणजे आशीर्वाद देऊनच नाही का असं करतात. म्हणून असं पण आहे. तर ते पाहिल्याबरोबर एकदम म्हणजे नाही का खूपच छान वाटली ती कहाणी आणि खूपच छान म्हणजे जे आहे प्रवचन देतात जे आहे नाही का, तर खूप छान वाटलं. तर तेच म्हणत आहे की तर खूपच म्हणजे ते जे कहाणी बघितली आणि खूप छान. मी हमेशाच असं कोणतंही राहिलं, कोणतं रील आली, कोणतं काही असं सांगत राहिलं प्रेमानंद महाराज, तर मी ना हमेशा ना पाहत असते. मला ना खूप म्हणजे म्हणताय की ते आवडते त्यांचं जे आहे बोलणं म्हणा की काही म्हणजे नाही का असं पाहायला ते पूर्ण जे सांगत असतात ते पण ते सांगत आहे ना आपण तेव्हापासूनच त्यांची जी भक्ती आपल्या म्हणजे आत्मसात केली आहे त्यांच्यापासूनच असं आहे, नामजाप चालू केलं आहे असं आहे. तर कोणतं बी त्यांचं असं काही आलं तर नाही का मी बघतेच असं आहे. तर ती जेव्हा कहाणी मी बघायला खूप म्हणजे आपण आता मी थोडंसं कसं आहे आपलं सांगण्यामध्ये आणि त्यांच्या सांगण्यामध्ये कसं खूप फरक आहे, जमीन आसमानचा फरक आहे. पण तेव्हा ते सांगत होते की असं असं झालं, तसं झालं, जे आहे जी मी आता कहाणी सांगली नाही का, राज्य आणि ती सुधन्वाची. तर इतकं म्हणजे त्यांचं ते म्हणजे ऐकत होते ना, इतकं म्हणजे ते असं वाटत होते की ऐकू ऐकूशाच वाटत होते, पुन्हा का, पुन्हा का, पुन्हा का सांगणार आहे ना ते. म्हणजे म्हणतात ना की ते दृष्ट आपल्यासमोर पूर्ण येऊन जाते की असं असं झालं असेल, असं होत असेल, असं वगैरे म्हणून. तर खूप छान असं वाटलं, खूप छान म्हणजे ऐकावं म्हणते, खूप छान आपल्या म्हणजे याच्यामध्ये नाही का पूर्ण आपलं म्हणजे लाईफच बदलून जाते असं सारखं कोणतंही त्यांचं ऐकलं तर असं आहे. ठीक आहे, जय श्रीराम.